आकाशवाणी. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचा भरभराटीचा काळ आला असून भाजपा सरकार विकास कार्याला प्रतिबद्ध असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. राजस्थानातल्या 17,000 कोटी रुपये खर्चाच्या योजनांची केली पायाभरणी आणि लोकार्पण. इस्रोच्या GSLV F-14 या उपग्रहाचं उद्या श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण. MAHARASHTRAत मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचा अहवाल राज्य शासनाला सुपूर्द. केंद्र सरकार आणि शेतकरी संघटनांच्या नेत्यांमधली चर्चेची तिसरी फेरी आज पहाटे समाप्त. पुढची फेरी येत्या रविवारी. आणि शाह आलम महिला सांघिक बॅडमिंटन विजेतेपद स्पर्धेत हाँगकाँगचा पराभव करून भारत उपांत्य फेरीत दाखल. देशाचा भरभराटीचा काळ आला असून भाजपा सरकार विकास कार्याला प्रतिबद्ध असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलंय. विकसित भारत विकसित राजस्थान कार्यक्रमात राजस्थानातल्या 17,000 कोटी रुपये खर्चाच्या योजनांची पायाभरणी आणि लोकार्पण दूरदृश्य प्रणालीद्वारे केल्यानंतर ते बोलत होते. डबल इंजिन सरकारमुळे विकासाचा वेग वाढल्याचं त्यांनी सांगितलं. यापूर्वीच्या सरकारच्या निराशाजनक काळानंतर आता आशावादी आणि सकारात्मक वातावरण राजस्थानात आणि देशभरात पाहायला मिळतं असं ते म्हणाले. घरोघरी सौर ऊर्जा निर्मितीला प्रोत्साहन देणाऱ्या सौर घर ऊर्जा योजनेचा उल्लेख त्यांनी आपल्या भाषणात केला. आज सुरू होत असलेल्या विविध योजनांमधून पायाभूत सुविधा विकास होण्याबरोबरच रोजगारालाही चालना मिळेल असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात महामार्ग, रेल्वे, सौर ऊर्जा, विद्युत पारेषण, पेयजल, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू यासह विविध महत्त्वपूर्ण योजनांचा समावेश होता. हा कार्यक्रम राजस्थानच्या सर्व जिल्ह्यांमध्ये 200 ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, तर मुख्य कार्यक्रम जयपूरमध्ये झाला. राजस्थानातल्या राजकीय नेत्यांसह शासकीय योजनांचे लाखो लाभार्थी यामध्ये सहभागी झाले. 5,000 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या राष्ट्रीय महामार्ग योजनांचं उद्घाटन तसंच 1,756 कोटी रुपये खर्चून बिकानेर जिल्ह्यात बारसिंगसर इथं उभारण्यात येणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पाची पायाभरणी मोदी यांच्या हस्ते झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज हरियाणाच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांच्या हस्ते 9,750 कोटी रुपयाहून अधिक खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, लोकार्पण आणि उद्घाटन होणार आहे. शहरी दळणवळण, आरोग्य, रेल्वे आणि पर्यटन क्षेत्राशी संबंधित या विकास योजना आहेत. आज पायाभरणी होणाऱ्या प्रकल्पांमध्ये 5,450 कोटी रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या गुरुग्राम मेट्रो रेल्वे प्रकल्पाचा समावेश असून त्यामुळे मिलेनियम सिटी सेंटर आणि उद्योग विहार 3 ही सुमारे 29 किलोमीटर अंतरावरची ठिकाणं जोडली जाणार आहेत.
इन्सॅट 3DS वाहून नेणाऱ्या GSLV F-14 या उपग्रहाचं उद्या संध्याकाळी श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रामधून प्रक्षेपण होणार आहे. स्वदेशी क्रायोजेनिक स्टेजसह GSLVचं हे सातवं प्रक्षेपण असेल आणि ते इन्सॅट 3DS या उपग्रहाला पृथ्वीच्या कक्षेत स्थिर करेल. हा उपग्रह हवामानाचा अचूक अंदाज वर्तवण्याच्या दृष्टीनं विकसित करण्यात आलाय. हवामानाचा अंदाज घेण्यासाठी आणि आपत्तीची आगाऊ सूचना देण्यासाठी हा उपग्रह भूभाग आणि महासागरांच्या पृष्ठभागाचं निरीक्षण करेल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल राज्यसभेचं अधिवेशन संस्थगित केलं. गेल्या 10 फेब्रुवारीला सभागृहाचं कामकाज अध्यक्ष उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अनिश्चित काळासाठी तहकूब केलं होतं. चलनफुगवट्याचा दर स्थिर आणि खालच्या पातळीवर राहिल्यामुळे शाश्वत आर्थिक विकासाला पाठबळ मिळेल, असं भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी म्हटलंय. ते काल MUMBAI त आयोजित 59व्या आग्नेय आशियाई देशांच्या मध्यवर्ती बँकांच्या गव्हर्नर्सच्या परिषदेत बोलत होते. अन्नधान्याचे वाढते दर आणि नव्यानं उद्भवलेल्या भूराजकीय समस्या यामुळे चलनफुगवट्याविरोधात सरकार राबवत असलेल्या उपाययोजना निष्फळ ठरत असल्याचं ते यावेळी म्हणाले. भारतानं विविध आव्हानांवर मात करत जगातली सर्वात वेगानं वाढणारी मोठी अर्थव्यवस्था म्हणून आपलं स्थान निश्चित केल्याचं ते यावेळी म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या महिन्याच्या 25 तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. श्रोत्यांना या कार्यक्रमासाठी आपल्या सूचना MyGov portal आणि 1800 11 7800 या टोल फ्री क्रमांकावर 23 फेब्रुवारीपर्यंत पाठवता येतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचा अहवाल आज राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष सेवानिवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुपूर्द केला. मराठा समाजाचं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्यभरात मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्यात आलं होतं. सुमारे 3.5 ते 4 लाख कर्मचारी यासाठी काम करत होते. हा अहवाल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चेसाठी मांडण्यात येईल. तसंच याकरता येत्या 20 फेब्रुवारीला विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावल्याचं त्यांनी सांगितलं. कायद्याच्या चौकटीत बसणारं तसंच OBC किंवा इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न देता आरक्षण देता येईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन मागे घ्यावं, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील यांना यावेळी केलं.
आता हे मराठा आरक्षण जे आहे, हे आरक्षण पूर्णपणे ज्यांना कुठल्याही नोंदी नाहीत आणि जे आपण पूर्वी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, त्याप्रमाणे हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे.
मराठा समाजाचा मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सरकारनं नेमलेल्या मागासवर्गीय आयोगाचा अहवाल घाई गडबडीत सादर करण्यात आल्याचा आरोप CONGRESS अध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. लोणावळ्यात CONGRESS च्या 2 दिवसीय राज्यस्तरीय शिबिरात ते बोलत होते. MUMBAI त 6 दिवसात 26 लाख लोकांचं सर्वेक्षण कसं होऊ शकतं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. हा अहवाल त्वरित सार्वजनिक करावा अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. केंद्र सरकार आणि शेतकरी संघटनांच्या नेत्यांमधली चर्चेची तिसरी फेरी आज पहाटे संपली. सुमारे 5 तास ही चर्चा चालली. ही चर्चा सकारात्मक राहिल्याचं केंद्रीय कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी बातमीदारांना सांगितलं. यावेळी केंद्र सरकारचे प्रतिनिधी म्हणून केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि नित्यानंद राय हे देखील उपस्थित होते. चर्चेची पुढली फेरी येत्या रविवारी 18 फेब्रुवारीला संध्याकाळी होणार असून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर शांततापूर्ण मार्गानं तोडगा काढला जाईल असं मुंडा यांनी सांगितलं. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान या बैठकीला उपस्थित होते. ही चर्चा सौहार्दपूर्ण वातावरणात झाली आणि यामधून सकारात्मक तोडगा निघेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी निघालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा राज्यात सुरू आहे. यावेळी ठाणे महानगरपालिकेतर्फे आयोजित संकल्प यात्रेत आयुष्मान भारत योजनेचे लाभार्थी नूर मुजावर यांनी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज सन्माननीय पंतप्रधान आयुष्यमान योजनेचं मला व माझ्या विभागातील सर्व नागरिकांना त्याचा फायदा मोठा मिळाला आहे.
उत्तर दिल्लीच्या अलीपूर भागात काल रात्री एका रंगांच्या कारखान्याला लागलेल्या आगीत 11 जण मृत्युमुखी पडले तर अनेक जण जखमी झाले. आगीचं कारण अद्याप समजलं नसून या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मलेशियामध्ये शाह आलम इथं सुरू असलेल्या महिला बॅडमिंटन आशिया सांघिक विश्वविजेतेपद स्पर्धेच्या उपांत्यपूर्व सामन्यात भारतीय चमूनं हाँगकाँगचा 3-0 असा पराभव केला आणि उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला. एकेरी स्पर्धेत PV सिंधूनं हाँगकाँगच्या लो सिन यान हिचा 21-7, 16-21, 21-12 असा पराभव केला, तर दुहेरी गटात तनिषा क्रास्टो आणि अश्विनी पोन्नप्पा जोडीनं विजय संपादन केला. भारत विरुद्ध इंग्लंड क्रिकेट कसोटी मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारताचा डाव सर्व गडी बाद 445 या धावसंख्येवर आटपला. इंग्लंडच्या अहमद रेहाननं 2 गडी बाद केले. 5 सामन्यांच्या या कसोटी मालिकेतला प्रत्येकी एक सामना दोन्ही संघांनी जिंकलाय. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशाचा भरभराटीचा काळ आला असून भाजपा सरकार विकास कार्याला प्रतिबद्ध असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. राजस्थानातल्या 17,000 कोटी रुपये खर्चाच्या योजनांची केली पायाभरणी आणि लोकार्पण. इस्रोच्या GSLV F-14 या उपग्रहाचं उद्या श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण. MAHARASHTRAत मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचा अहवाल राज्य शासनाला सुपूर्द. केंद्र सरकार आणि शेतकरी संघटनांच्या नेत्यांमधली चर्चेची तिसरी फेरी आज पहाटे समाप्त. पुढची फेरी येत्या रविवारी. आणि शाह आलम महिला सांघिक बॅडमिंटन विजेतेपद स्पर्धेत हाँगकाँगचा पराभव करून भारत उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.